नमस्कार श्रोते हो, आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, योग्य आहारातून होणाऱ्या योग्य पोषणाचं आपल्या दैनंदिन जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेष करून महिला, बालक, युवा वर्ग आणि खेळाडूंना चांगला पोषक आहार घेणं तर अत्यंत गरजेचं आहे. सुदृढ राष्ट्रनिर्मिती करण्याकरता आणि सुदृढ शक्तिशाली समाज निर्माण करण्याकरता योग्य पद्धतीच्या पोषक आहाराचं स्थान सर्वात वरचं आहे. आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण सर्वसामान्य लोकांनी आणि खास करून युवा वर्ग तसंच खेळाडूंनी, महिलांनी आहारातून योग्य पोषण कसं मिळवावं आणि त्याची गरज काय याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, राष्ट्रीय पोषण सप्ताह 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान देशभर साजरा करण्यात आला. राष्ट्रीय पोषण सप्ताहापाठोपाठ 17 सप्टेंबर रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ झाला. 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते Mumbai त नुकताच करण्यात आला. समतोल आहार आणि योग्य पोषण याबद्दल समाजात व्यापक जागरूकता निर्माण करणं हेच या अभियानाचं उद्दिष्ट आहे. श्रोते हो, आपण फक्त पोट भरण्यासाठी खात नाही. आपल्या आहारातून शरीराला आवश्यक असलेले सर्व पोषक घटक मिळत असतात. दैनंदिन जीवनातली कामं करण्याची ऊर्जा, ताकद ही आपल्याला आपल्या आहारातूनच मिळते. रोजच्या जीवनात योग्य पोषक आहार, व्यायाम आणि खेळ यांचं महत्त्व तसंच योग्य पोषक द्रव्य कोणत्या साध्या साध्या आहारातून, खाण्यातून मिळू शकतात हे जाणून घेऊया ताकद नियंत्रण आणि क्रीडा पोषण तज्ज्ञ राहुल कुलकर्णी यांच्याकडून.
आपण जे खातो ते फक्त पोट भरण्यासाठी आहे का, की आपल्या शरीराला ताकद देण्यासाठी, मनाला ऊर्जा देण्यासाठीही आहे? विचार करा, जेव्हा आपण सतत काम करत असतो, खेळतो किंवा अभ्यास करतो, शरीराला आणि मनाला काय लागतं ते आहे योग्य पोषण आणि नियमित व्यायाम. आपल्याला सशक्त राष्ट्र हवं आहे ना? पण लक्षात ठेवा, राष्ट्र फक्त तंत्रज्ञान, उद्योग किंवा पैसा यावर टिकत नाही. खरी ताकद तर आपल्या तरुणाईत आहे. जर तरुण निरोगी, तंदुरुस्त, सक्षम नसतील तर राष्ट्र कितीही प्रगत असलं तरी टिकणार नाही. तर सशक्त तरुण तयार करायचे तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, खेळ आणि आहार. खेळ म्हणजे फक्त जिंकणं हरणं नाही. खेळ आपल्याला शिस्त, टीमवर्क, नेतृत्व, आत्मविश्वास आणि चिकाटी शिकवतो. शालेय आणि महाविद्यालयीन काळात नियमित खेळ खेळणारे विद्यार्थी आयुष्यात कठीण परिस्थितीतही संयम राखू शकतात, योग्य निर्णय घेऊ शकतात आणि मानसिक स्थैर्य टिकवू शकतात. खेळामुळे स्टॅमिना वाढतो, स्नायू मजबूत होतात आणि मनाची एकाग्रता सुधारते. फक्त शरीराचं नाही तर मानसिक स्वास्थ्यही टिकते.
खेळामुळे मेहनत करण्याची सवय, चिकाटी आणि सकारात्मक वृत्ती येते. उत्तम खेळाडू म्हणजे नक्की काय? उत्तम खेळाडू म्हणजे फक्त जिंकणारा नाही, त्याच्याकडे असणे आवश्यक आहे ते म्हणजे स्नायूंची ताकद, स्टॅमिना, एकाग्रता आणि मानसिक स्थैर्य. खेळाडू वृत्ती म्हणजेच हारला तरी पुन्हा प्रयत्न करणं, जिंकला तरी नम्र राहणं. खेळाडूंना फक्त शारीरिक फायदा नाही, तर मानसिक स्वास्थ्य देखील मिळते. शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांत राहतं आणि खेळाडू जीवनात कठीण प्रसंगीही निर्णय घेऊ शकतो. खेळाडूंमुळे देशाला आणि तरुण पिढीला खूप फायदा होतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या कामामुळे देशाचं नाव उज्ज्वल होतं, तरुणांना प्रेरणा मिळते आणि समाजात सकारात्मक जीवनशैली रुजते. आपल्या सुप्रसिद्ध खेळाडू जसं विराट कोहली, PV Sindhu किंवा सायना नेहवाल त्यांच्या परिश्रमामुळे संपूर्ण भारतात खेळाची आवड वाढली आहे. तरुण त्यांच्याकडून शिकतात की चिकाटी आणि नियमित मेहनत केल्यास कोणत्याही आव्हान सहज पार करू शकतो. खेळाडूंसाठी फक्त जेवण पुरेसं नाही, त्यांना योग्य पोषण मिळणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आहारात दोन प्रकारचे घटक असतात. मोठ्या प्रमाणात लागणारे पोषक घटकं म्हणजे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि लहान प्रमाणात लागणारे पोषक घटकं म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स. मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये प्रोटीन म्हणजेच स्नायू दुरुस्ती आणि ताकदीसाठी लागणारा अंदाजे 1.6 ते 2 ग्रॅम प्रति किलो वजन असं आपल्याला प्रोटीन लागू शकतं. दूध, दही, अंडी, चिकन, डाळ इत्यादी. कार्बोहायड्रेट्स म्हणजेच ऊर्जा देण्यासाठी अंदाजे 5 ते 7 ग्रॅम प्रति किलो वजन एवढं आपल्याला कार्बोहायड्रेट्स लागू शकतात. भात, भाकरी, बटाटे, फळं इत्यादी. तिसरं म्हणजे स्निग्ध पदार्थ म्हणजेच फॅट्स. हॉर्मोन्स, मेंदू, दीर्घकालीन ऊर्जा देण्यासाठी अंदाजे 0.8 ते 1 ग्रॅम प्रति किलो वजन या प्रमाणात लागू शकतात. शेंगदाणे, बदाम, काजू, तेल, तूप इत्यादी. मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कॅल्शियम आणि जीवनसत्व डी हाडं मजबूत ठेवण्यासाठी लागतात. लोह म्हणजे आयरन रक्त वाहतुकीसाठी लागतात. मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम स्नायूंच्या कार्यासाठी, जीवनसत्व सी म्हणजेच व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स हे रोगप्रतिकारक शक्तीसाठी लागतात. सामान्य लोकांनाही हे पोषण आवश्यक आहे. साधे घरगुती जेवण, डाळ भात, भाजी, फळं, ताक, शेंगदाणे यामधून शरीराला पोषण मिळू शकते. जंक फूड टाळा आणि घरचं पोषक अन्न खा हे सवय म्हणून ठेवा. तुम्ही खेळाडू नसलातही संतुलित आहार घेणे, पाणी पुरेसे पिणे आणि दररोज काही वेळ व्यायाम करणे हे खूप महत्त्वाचे आहे. हलकं चालणं, योगा, स्ट्रेचिंग किंवा घरच्या साध्या व्यायामातही शरीर तंदुरुस्त राहू शकते. शेवटी इतकंच सांगतो, खेळ आणि योग्य आहार एकत्रित केल्यास तरुणाई सशक्त बनते. खेळामुळे मानसिक शिस्त, चिकाटी, टीमवर्क आणि आत्मविश्वास वाढतो, तर योग्य आहार शरीराला ऊर्जा, ताकद आणि पोषण देतो. ही सशक्त तरुणाई म्हणजेच सशक्त भारत. म्हणून आपण सर्वांनी, खेळाडू असो किंवा नसो, सामान्य लोक संतुलित आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि जीवनशैलीत खेळाचा समावेश करणे याची गरज आहे. याच मार्गाने आपण निरोगी, तंदुरुस्त आणि सक्षम पिढी तयार करू शकतो आणि राष्ट्राला बलवान बनवू शकतो.
श्रोते हो, डाएट आणि न्यूट्रिशन अर्थात समतोल आहार आणि पोषण समाजातल्या कोण्या एकाच आर्थिक स्तरातल्या लोकांसाठी आहे असं जरी नसलं तरी कामकाजाच्या स्वरूपावरून आपण आपला आहार ठरवणं गरजेचं आहे. अन्यथा श्रमाची कामं करणाऱ्या कामगाराने जर एक भाकरी आणि एक चपाती जेवणात समाविष्ट केली तर 2 दिवसात ती व्यक्ती चक्कर येऊन पडेल. त्यामुळे डाएट हे बैठं काम, अंगमेहनतीचं काम, खेळाडू, विद्यार्थी अशी वर्गवारी करून ठरवावं लागेल. खेळाडूंचा आहारही खूप वेगळा आणि खर्चिक असतो असं बोललं जातं. खेळाडूंचा आहार थोडा वेगळा असला तरी तो खेळासाठी लागणाऱ्या चिकाटी, एकाग्रता आणि ताकद यासाठी महत्त्वाचा आणि गरजेचा असतो. आपल्यासारख्या बहुसंख्य सामान्य लोकांना साधा आणि खिशाला परवडेल असा, सहज उपलब्ध होईल असा आहारही पुरेसा असतो. पोषण म्हणजे नेमकं काय, खाण्याचं योग्य प्रमाण काय, समतोल संतुलित आहार आणि त्याविषयीचे समज गैरसमज याबाबत अधिक जाणून घेऊया पोषण आणि आहारशास्त्रतज्ज्ञ सृष्टी बोटेकर यांच्याकडून.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एखाद्या खेळाडूला जर मैदानावर उत्कृष्ट कामगिरी करायची असेल तर त्याला फक्त मेहनतच नाही तर योग्य पोषणही तेवढंच गरजेचं असतं. मग तुम्ही तो कोणताही खेळ घ्या, क्रिकेट, फुटबॉल, स्विमिंग किंवा ॲथलेटिक्स, सर्व खेळाडूंना ऊर्जा, ताकद आणि सर्वात महत्त्वाचं मानसिक एकाग्रता हवी असेल तर हे शेवटी सगळं त्यांच्या आहारावर अवलंबून असतं. पण दुर्दैवाने बरेच लोक आजही असा विचार करतात की डाएट आणि न्यूट्रिशन हे फक्त खेळाडूंसाठी आहे किंवा फक्त उच्च वर्गासाठी आहे. पण हा खूप मोठा गैरसमज आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी नेहमी मी एक उदाहरण देते की समजा तुम्ही एक मोठी छान आलिशान महागडी अशी गाडी घेतलेली आहे. आपण धरून चालूयात की तुम्ही मर्सिडीज बेन्झ घेतली आहे ज्यावर तुम्ही लाखो करोडो रुपये खर्च केलेत. आता त्या गाडीमध्ये जेव्हा पेट्रोल भरायची वेळ येते तेव्हा तुम्ही भेसळयुक्त पेट्रोल भरणार की उच्च गुणवत्ता असणारं पेट्रोल भरणार? अर्थात आपण कोणत्याही घेतलेल्या गाडीसाठी तिच्या उत्तम कामगिरीसाठी आपण उच्च दर्जाचंच पेट्रोल वापरणार. अगदी असंच आपल्या शरीराचं पण आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडून उत्तम कामगिरीची अपेक्षा असेल तर शेवटी तुम्ही तुमच्या शरीराला काय दर्जाचं इंधन देताय हे बघणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण योग्य पोषणाशिवाय शरीर आणि मन दोन्हीही पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाहीत. पण मग पोषण म्हणजे नक्की काय? तर पोषण म्हणजे फक्त जेवण नाही किंवा नुसतं हेल्दी खाणं नाही, तर शरीराला आवश्यक असे जे सगळे घटक आहेत त्याचा दैनंदिन जीवनामध्ये योग्य प्रमाणात समावेश करणं. मग यामध्ये अर्थातच आपण ज्याला महापोषक द्रव्ये म्हणतो म्हणजे कर्बोदके आहेत, प्रथिने आहेत आणि स्निग्ध पदार्थ आहेत आणि सूक्ष्म पोषक द्रव्ये की ज्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश होतो. पण दुर्दैवाने आपला गैरसमज असा असतो की डाएट म्हणजे काहीतरी वेगळंच खाणं, जे आपण लहानपणापासून कधीही खाल्लेलं नाहीये असं खाणं.
सतत वेगवेगळ्या शेक्स आणि सप्लिमेंट्सवर अवलंबून राहणं. पण खरं तर डाएट म्हणजे आरोग्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या पोषकत्वांचा समावेश योग्य प्रमाणात करणं. आता आपण जेव्हा योग्य प्रमाणाबद्दल बोलतोय तेव्हा जे सगळं पौष्टिक आहे त्याचा भरपूर समावेश करणं का, तर असं नाही. जेवढे प्रथिने गरजेचे आहेत तेवढेच शरीराला कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे आणि खनिजे हे देखील गरजेचे आहेत. आता प्रथिने हे आपल्याला वेगवेगळ्या डाळी, उसळी, अंड आणि मांसाहारी पदार्थ यांमधनं मिळत असतात. पोळी, भात, भाकरी या पदार्थांमधनं कर्बोदके जास्त प्रमाणात मिळत असतात, जे आपल्याला रोजच्या कामासाठी जी प्रामुख्याने ऊर्जा लागतीये ती देण्याचं काम हे पदार्थ करतात. आणि तेल, तूप, लोणी आणि सुकामेवा ज्यामध्ये बदाम, अक्रोड, सूर्यफूल, जवस आणि यासारख्या ज्या वेगवेगळ्या बिया आहेत त्यांचा समावेश असतो. आणि जीवनसत्वे आणि खनिजे हे आपण जे रोजच्या जीवनामध्ये फळं, भाज्या यांचा समावेश करतो त्याच्यातनं आपल्याला मिळत असतात. आता जेव्हा आपण थाळी संतुलित ठेवण्याविषयी बोलतो ना, तेव्हा मी नेहमी म्हणते की या प्रत्येक घटकामधला एक एक भाग हा तुमच्या ताटात असला पाहिजे. म्हणजे एक वाटी वरण, एक वाटी भाजी, एक वाटी सॅलड आणि एक पोळी किंवा एक भाकरी किंवा एक वाटी भात, जे तुम्हाला आवडेल ते. जेव्हा तुम्ही संतुलित थाळी घेता तेव्हा शरीराला ऊर्जा, ताकद आणि जे आवश्यक जीवनसत्वे आहेत ही मिळत असतात. पण नेमकी समस्या कुठे होते ना, तर पोर्शन कंट्रोल मध्ये ती समस्या आपल्याला आढळून येते. म्हणजे मला नेहमी वाटतं की आपण देवाला नैवेद्य दाखवताना सगळं कसं प्रमाणात त्या नैवेद्याच्या ताटात वाढत असतो, की ज्याच्यामध्ये एक वाटी वरण असतं, डावीकडे कोशिंबीर असते, उजवीकडे भाजी असते, एखादी पोळी असते, छोटी भाताची मूद असते, त्याच्यावर एक छोटा चमचा तूप असतं. असं सगळं आपण ते प्रमाणात त्या ताटामध्ये वाढत असतो. पण जेव्हा आपण असंच ताट स्वतःसाठी वाढतो तेव्हा आपण कसं वाढत असतो, तर एकदम 2-3 पोळ्या आणि थोडीशीच भाजी किंवा फक्त खूप वरण भात की ज्याच्यामध्ये ना भाजी असते ना सॅलड्स असतात. अशा वेळी तुम्ही खरं तर घरचं आहे, पौष्टिक आहे असं समजून खाता, पण शरीराला पूर्ण पोषकत्व मिळत असतात का, तर नाही. आणि ती कधी मिळणार आहे की जेव्हा तुम्ही ती संतुलित थाळी घेता की ज्याच्यामध्ये प्रत्येक घटकाचा समावेश असतो, त्यावेळेला ती आपण संतुलित थाळी असं म्हणू शकतो. आजच्या समानतेच्या जगामध्ये मला असं वाटतं की पोषकत्वांमध्ये पण ती समानता पाळणं हे फार गरजेचं आहे. आता आपण आणि समानतेविषयी बोलतोच आहोत तर इथे अजून एक मुख्य विषय येतो, तो म्हणजे जी घरातली नारी आहे ती जर सशक्त असेल तर परिवार सशक्त असतो. हे आपण सगळीकडे वाचलंय, ऐकलंय. म्हणजे अनेकदा घरातल्या ज्या महिला आहेत ह्या सगळ्यांचा स्वयंपाक करून झाल्यावर, त्यांचं जेवण झाल्यावर मगच जेवायला बसतात. काही वेळेला उरलेलं अन्न, शिळं अन्न ह्यांचा समावेश त्यांच्या ताटामध्ये असतो आणि ह्याचमुळे आपल्याला त्यांच्यामध्ये ऊर्जेचा अभाव, लठ्ठपणा, मानसिक ताण, वेगवेगळे PCOD सारखे जीवनशैलीशी निगडीत असणारे असे आजार आणि दिवसभर थकवा जाणवणं यासारख्या समस्या दिसत असतात. त्यामुळे जर महिला आरोग्यदायी आणि पोषक आहार घेत असेल तर तिची ऊर्जा टिकणार आहे, तिची मानसिक क्षमता सुधारणार आहे. आणि जेव्हा महिला स्वस्थ असते तेव्हा संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य हे सुधारत असतं, कारण आज प्रत्येक घरातली व्यक्ती ही तिच्यावर थोड्याफार प्रमाणात का होईना पण अवलंबून असते. त्यामुळे जसं खेळाडूंच्या आयुष्यात ते दररोज किती सराव करतायत, त्यांचा आहार कसा आणि किती प्रमाणात आहे, त्यांची तणावमुक्त 7 ते 8 तासांची झोप ही किती चांगल्या दर्जाची आहे, ह्यावर जसं आपण काटेकोरपणे लक्ष देतो, तसंच मला असं वाटतं सामान्य माणसानेही योग्य आहार आणि त्यासोबतच नियमित व्यायाम, तणाव व्यवस्थापन आणि 7 ते 8 तासांची पुरेशी झोप यावर काटेकोरपणे लक्ष देणं गरजेचं आहे. तरच दिवसभर आपण सर्वोत्तम क्षमतेने काम करू शकतो आणि जीवन अधिक उत्साही बनण्यास मदत होत असते.
श्रोते हो, आपल्या दिवसभराच्या कामांसाठी लागणारी ताकद, ऊर्जा आणि उत्साह मिळवण्यासाठी आणि हे सगळं टिकवण्यासाठी योग्य आहारातून योग्य पोषण होणं गरजेचं आहे. समतोल आहारातून मिळणाऱ्या पोषणाबरोबरच प्रत्येकानेच रोज थोडा व्यायाम, शक्य असेल तर खेळ आणि पुरेशी झोप घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. योग्य पोषक आहार हा सर्वांनाच घेता येणं सहज शक्य आहे आणि अशा सुपोषित समाजातूनच सुपोषित बलवान राष्ट्रनिर्मिती, सुदृढ राष्ट्रनिर्मिती निश्चित आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर. प्रसारण सहाय्य तन्मय जाधव. लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले. निवेदन विजया सहजराव.